ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
मालेगाव येथील अनेक शाळांमध्ये बोगस शालार्थ झालेले असून येथे शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांचे अनेक हस्तक व दलाल कार्यरत आहेत. त्यांचे शिक्षक मान्यता ते शालार्थ असून साखळी कार्यरत आहे. त्यात सचिन शेवाडे हा टेहरे येथील असून मंत्रालय ते जिल्हा स्तरावरील अधिकारी यांचा दलाल आहे. अमोल निकम नूतन माध्यमिक विद्यालय येथे उपशिक्षक कीर्ती पात्रे व योगेश पात्रे हे या ना जाधवचे कर्मचारी असून यांच्यामुळे माजी शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी व प्रवीण पाटील यांना जेलवारी करावी लागली आहे. जीवन हिरे हा प्रवीण पाटील यांचा भाचे जावई असून तो देखील एजंट आहे. रियाज शेख उन्नती शिक्षण संस्थाचा संस्था चालक आहे. राजेंद्र लोंढे कुकाणे शाळेच्या मुख्याध्यापक प्रशांत पवार नवजीवन शिक्षण संस्था संचालित श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक आहे. मंगेश सूर्यवंशी हे वर्धमान माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक आहेत. संदीप व्यवहारे हा उपासनी व प्रवीण पाटील यांचा हस्तक आहे. निफाडचा अक्षय शिंदे, चिखलोड येथील आबा देशमुख व दीपक वाघ असे अनेक दलाल या अधिकारी बियांच्या जीवावर अनियमित शालार्थ मिळवत होते. स्वतःचे आणि अधिकारी यांचे पोट भरत होते. ही यादी एवढ्यावर थांबत नाही. सेवानिवृत्त शिक्षक DB Shinde, Kabra विद्यालयाचा नितीन शिंदे, संतोष घुले, लालसिंग तुवर हे दलाल आहेत. त्यांनी मालेगाव येथील शाळांमध्ये बोगस शालार्थ मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सध्या नितीन उपासनी व प्रवीण पाटील हे जेलमध्ये असून खरा मास्टर माइंड उपशिक्षणाधिकारी देवरे बाहेर आहे. त्याच्या अमाप संपत्तीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येणार आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे मालेगाव प्रकरणी काहीच बोलत नाही. यावरून लोकांच्या मनात साहेब प्रकरण दडपण्याचा प्रकार करीत आहेत का, की महानगरपालिका निवडणुकीनंतर कार्यक्रम करतील अशी चर्चा सुद्धा बोलली जात आहे. 2012 नंतरच्या शिक्षण भरती बंद असताना मागील 10 ते 12 वर्षाची सेवा दाखवून प्रत्येकी 35 ते 40 लाखाचा फरक करण्यात आलाय. मालेगाव येथे शिक्षण मंत्री यांच्या काही कार्यकर्त्यांनी सर्वसाधारण असलेल्या व बंद पडलेल्या शाळा स्थलांतरित करून विकत घेऊन कोट्यवधी रुपयांची उलाढाल करून त्या शाळांना अल्पसंख्याक दर्जा प्राप्त करून मालेगाव तालुक्यात शिफ्ट करून आणले आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.